बच्चू कडू अध्यक्ष महोदय खर तर हे कायदे मंडळ आहे कायदा करायचं खरं काम आहे पण कायदे तोडतात त्याच्यासाठी आम्हाला काम जास्त करावं लागत कालचा अधिकारी कामच करत नाही त्याच्यामुळे इथं प्रश्न निर्माण करावं लागतं एसआरए मध्ये तेच बोलतय इथं कृषी विभागात सुद्धा तेच होतय त्या ठिकाणी सांगतो की जे एस आर एच्या बाबतीत ते बोलले मी हे बोललो नाही की कुठला अधिकारी काम करत नाही एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आपला बोलण्याचा उद्देश तो होता बच्चू मी आपल्याला क्लिअर करतो कृषी विभाग महसूल विभाग शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस झटतोय हे आपल्यालाही माहिती आहे त्यामुळं असा पुन्हावर हे आरोप करणं हे तो आरोप करू नका कृपा करून आपल्याला या सर्व शेतकऱ्यांना लाभ द्यायचा आहे तुम्ही शेतकऱ्यांच्या चळवळीतले मी शेतकऱ्यांच्या चळवळीतले मी शेतकऱ्याचे नेतेच आहे तुम्ही कृषी खात्याचे मंत्री आहे म्हणजे नेतृत्व तुम्हीच शेतकऱ्याचं करताय आणि त्याच्यात काही कडू साहेब वावग करता असं नाहीये अध्यक्ष महोदय कडू साहेब माझी विनंती आहे निवडणुका आता संपल्या विषयात जाऊ नका फक्त प्रश्न विचारा तुम्ही नाही नाही निवडणुकीच्या विषयावर मी गेलोच नाही आणि त्या विषयावर गेलो तर इथं अध्यक्ष माझी तुम्हाला विनंती आहे अध्यक्ष महोदय मी निवडणुकीच्या विषयावर गेलो नाही मला एक सांगा का या मध्ये वारंवार तक्रारी आम्ही सुद्धा केलेल्या आहे किमान प्रत्येक तालुक्यातल्या आजही पाच सहाशे शेतकरी ते उंबरटे झिजवतात ही वस्तुस्थिती आहे तुम्ही माना नका मानू पण हे झिजवण्याचं काम का त्या शेतकऱ्यावर येतं तुमचा उद्देश चांगला आहे तुम्ही त्याच्यात काम करताय पण खालून प्रतिसाद भेटत नाही आणि त्याच्यावर कारवाई होत नाही म्हणून हे सगळं घडतंय म्हणून अध्यक्ष महोदय माझ्या जिल्ह्यातल्या दर्यापूर मधले एकशे पंचावन्न शेतकरी आहे त्यांचं अनुदान जम्मू काश्मीरला जात त्याची पण तक्रार दिलेली आहे टी व्हीवर बातमी आले मुंडे साहेब आता अमरावतीतल्या शेतकऱ्याचं अनुदान जर जम्मू काश्मीरमध्ये जात असेल तर याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय आहे आणि मग असं का होतंय का होतंय इतकी चांगल्या योजनेला नाव बोट लागतं त्याच्यामुळं सरकारची बदलामी होते त्याला आळा घातला पाहिजे या अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार देतोय मूल्यमापन करा ना त्यांचं तो कृषी सेवक आहे तुमचा प्रत्येक गावात शेतीत गेलं पाहिजे मला एक सांगा एक रिपोर्टिंग कृषी सेवक देत कधी कोणता रोग आला काय आला त्याने त्याने काय रोग आला पाहिजे आला तो का तालुका कृषी अधिकाऱ्याला सांगितलं पाहिजे संशोधन टीम गेला पाहिजे कधी घडलं काय मला सांगा बरं असं कधीच घडत नाही आणि म्हणून आपल्याकडून हे अपेक्षा आहे का आपण एक तुमच्याकडे आमचा पाहण्याचा दृष्टिकोन फक्त धनंजयजी मुंडे म्हणून नाही आहे तुम्ही या सगळ्या प्रश्नाला अधिक चांगल्या प्रकारची कलटणी देऊ शकताय आणि म्हणून आज आपण पाहतो का पंचेचाळीस लाख कोटीचं बजेट केंद्र सरकारचं आहे केंद्र सरकार शेतकऱ्यासाठी दहा लाख कोटीच्या वरते खर्च करत नाही देशामध्ये शेतकऱ्याची संख्या ऐंशी टक्केच्या सत्तर टक्क्यावर जातं राज्याचं बजेट पाच ते सहा लाख कोटीचं आहे पंचवीस ते तीस हजार कोटीच्या वरती आमचा खर्च जात नाही आणि अडीच लाख वीस लाख कर्मचाऱ्यासाठी है आम्ही साडेतीन लाख कोटी खर्च करतोय बजेटच्या अर्ध्यापेक्षा जास्त खर्च होते आणि जिथं शेतकऱ्याची संख्या जास्त आहे तिथे वीस ते पंचवीस हजार कोटीच्या वरती आम्ही जात नाहीये सगळ्या सुविधा देतो मग हे घडतं का तुम्हाला हे प्रश्न विचाराची वेळ काय येतं हा प्रश्न आहे आणि मग त्या जम्मू काश्मीरमध्ये झालं जाणारा जे अनुदान आहे ते किती दिवसात आमच्या शेतकऱ्याला भेटणार ते सांगा